नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला खूप घेवडा म्हणजे वालपापडी ह्यापासून रेसिपी बनवायची आहे. निसून टिपून स्वच्छ धुवून घेतलेला खूप घेवड्याच्या शेंगा हातानेच तोडायच्या, सुरी वगैरे काही लागत नाही. अगदी पाच मिनिटाच्या आत होणारी रेसिपी. त्याच्यासाठी एक बटाटा सोलून घेतला आहे आणि एक टॅमॅटो. आता लोखंडाचं पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला धणे, जिरे आणि बडीशेप छान भाजून घ्यायची आहे आणि पावडर करून घ्यायची. आपल्याला कोणतेही मसाले फोडणीला न घालता भाजी बनवायची आहे. अगदी वेगळ्या प्रकारामध्ये चवीला अप्रतिम अशी भाजी लागते. तुम्ही कधी पाहिली का ही भाजी? नसली पाहिली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. माझ्या रेसिपी जर आवडत असल्या तर लाईक आणि कमेंट तुम्ही जरूर करत जा. आता आपल्याला एक कांदा कापून घ्यायचा आहे. बारीक कापायचा नाही, थोडा मोठा मोठा कापला तरीही चालेल. टॅमॅटोही कापून घेतला आहे आणि बटाटाही घेतला आहे. आता आपल्याला शेंगांच्या वरती मसाले काही घालायचे आहे घरगुती. हळद, लाल तिखट आणि धणे जिरे बडीशेप याची पावडर करून घेतलेली आहे, ती दोन चमचे घालायची आहे. घरगुती मसालाही घातलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. लसूण ठेचून तो सुद्धा घातलेला आहे आणि छान सगळीकडे हे मसाले लावून आपल्याला ठेवायचे आहे. मीठ तुम्ही तुमच्या मसाल्याच्या अंदाजाने घाला, तिखट किती आहे किंवा काय असं. आणि छान सगळीकडे हा मसाला लावून दोन मिनटं ठेवून द्या बाजूला. म्हणजे आपल्या घेवड्याला किंवा वालपापडीला छान असं पाणी सुटतं मिठाने आणि मसाले अगदी छान घोळले जातात. आता एक छोटीशी कुकर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे चमचाभर आणि जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. कढीपत्ताही घातलेला आहे. आता आपल्याला कांदा, टॅमॅटो हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. कांदा आधी घालायचा आहे कारण कांद्याला थोडा मऊ व्हायला टाईम लागतो.
आता टॅमॅटोही घालून घेतलेला आहे आणि ठेचून घेतलेला थोडासा लसूण होता तोही घातलेला आहे. अर्धा आपण शेंगांमध्ये लावून ठेवलेला आहे आणि थोडासा फोडणीला घातलेला आहे. बटाटे कापलेले आहेत छोटे छोटे, एक बटाटा होता तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ही भाजी दोन मिनिटाच्या आतच होते, काहीही वेळ न लागता ह्या भाजीची प्रोसिजर तयार होते. तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल आणि करूनच पहा, कारण अगदी चव वेगळी येते ह्या भाजीची, कारण आपण मसाले शेंगांना लावून ठेवल्यामुळे त्याची चव भारी लागते. आता वरून आपल्याला शेंगा कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि अजिबात हलवायचं नाही. मैत्रिणींनो, हलवायचं नाही ह्याकरिता कारण आपल्या शेंगांमध्ये पाण्याचा थेंबही सुद्धा वापरायचा नाही आहे. नुसत्या वाफेवरती शेंगा शिजवून घ्यायचं आहे, पण पाणी होतं ते आपल्या टॅमॅटो आणि मसाल्याचं. ग्रेव्ही छान होते त्याच्यामध्ये थोडीशी लपतपीत. हे पहा, एक शिट्टीमध्येच आपल्या भाजी तयार होते आणि सगळीकडून आता हलवून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्या शेंगांना जे मसाले लावलेले आहे ते आपल्या सगळ्या बटाटा, टॅमॅटो, कांदा ह्याच्या ग्रेव्हीला सुद्धा लागेल. मैत्रिणींनो, झाली आहे आपली भाजी. सगळी हलवून ठेवल्यानंतर थोडा वेळ दोन मिनटं ठेवून द्यायची आणि मग सर्व करायची आहे. पहा आता बटाटा सुद्धा शिजला आहे. झटपट होते, काहीही वेळ न लागता दोन मिनिटात भाजी होते. करून पहा आणि ही भाजी तुम्ही तोंडी लावायला खा, चपातीबरोबर खा, भाकरीसोबत खा, टिफिनला द्यायला अगदी उत्तम पर्याय आहे. दोन मिनिटात भाजी होते. हे पहा, पाणी न घालता आपल्या भाजीला छान पाणी सुटतं आणि आपली भाजी रस्सेवाली थोडीशी तयार होते, म्हणजे त्याच्यामध्ये लपथपीतपणा येतो. पहा मैत्रिणी, तुम्ही कधी केली का अशी भाजी? नसली केली तर नक्की करा आणि तुम्हाला ह्याच्यात काही बदल करावासा वाटला तोही करा आणि मला निश्चितपणे नक्की सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. अगदी हिरवीगार अशी भाजी झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा ही भाजी शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा आवडली तर. आणि माझ्या रेसिपी जर आवडत असल्या तर नक्कीच तुम्ही कुठून पाहता आणि माझ्या रेसिपी आवडतात का हे सुद्धा मला कळवत जा, म्हणजे मला माझ्या रेसिपीमध्ये बदल करता येईल. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.